सहकार, शिक्षण आणि राजकारणात स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी दिशादर्शक काम केलंय. त्यांचे कार्य पुढच्या पिढीला मार्गदर्शक आहे. आपण हे कार्य केले नाही तर भविष्यात सामाजिक स्वास्थ्य खराब होईल, असे प्रतिपादन राहुरी कृषी विद्यापीठ कार्यकारी परिषद सदस्य, प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी माजी आमदार सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना संस्थापक तसेच साखर संघ दिवंगत अध्यक्ष शिवाजीराव नागवडे यांच्या सहाव्या पुण्यस्मरण निमित्ताने आयोजित सभेत बोलताना केले. शिंदे पुढे म्हणाले की निसर्ग, सामाजिक आणि अर्थकारण बदल बदल होत आहे. त्यानुसार बदलानुसार आपण बदलले पाहिजे. केवळ नोकरी करण्याची मानसिकता बदलून व्यापार, उद्योग, प्रगती करावयासही हवी. हे करताना चांगल्या मार्गाने पैसा कमवला पाहिजे. जग जवळ येत आहे, आपण मानसिक दूर जात आहोत. आपल्या शेजारील देशात अराजकता आली. हा धोका ओळखून आपण मागील पिढीने केलेल्या संस्काराची, स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या कार्याची माहिती जर दिली तर संस्कारित पिढी घडेल, असे प्रतिपादन गणेश शिंदे यांनी केलंय.
श्रीगोंदा तालुक्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज इथे व्याख्यान होतं. व्याख्यानाच्या निमित्तानं इथे येण्याचा योग आला. श्रीगोंद्यातील अनेक मान्यवरांना, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना भेटण्याचा योग आला. बापूंचं सहकार क्षेत्रातलं योगदान मोठं आहे. म्हणजे नगर जिल्हा हाच मुळात एकंदरीत सहकार क्षेत्रासाठी ओळखला जातो. विठ्ठलराव विखे पाटील असतील, भाऊसाहेब संतुजी थोरात असतील, शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे, मारुतराव घुले पाटील या पिढीमधले शिवाजीराव बापू नागवडे हे एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सहकार संघाचे मला वाटतं अध्यक्ष होते आणि आज त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं इथे व्याख्यान होतं. या व्याख्यानाच्या निमित्तानं श्रीगोंद्यातील अनेक लोकांशी आज भेटण्याचा योग आला. खरं तर सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती जर बदलायची असेल तर शिक्षण, सहकार हे दोन प्रभावी माध्यमं आपल्यासमोर आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा शिक्षण आणि सहकाराच्या क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम व्हावं अशीच अपेक्षा आजही अनेक मान्यवरांनी व्यक्त केली. आपल्या सगळ्यांच्या वतीनं बापूंना भावपूर्ण आदरांजली. रामकृष्ण.
सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र दादा नागवडे यांनी आपल्या भाषणात स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या पश्चात त्यांचे विचार घेऊन सहकार आणि समाजकारणात काम करत असल्याचे सांगितले. यावेळी माजी आमदार राहुलदादा जगताप, नागवडे कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, माजी व्हाईस चेअरमन केशव मगर, घनश्याम शेलार यांनी आपल्या भाषणात स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या काटकसरीने कारखाना कार्यातून राज्यात नावलौकिक कसा मिळाला याचा उल्लेख केला. बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार, माजी व्हाईस चेअरमन जिजाभाऊ शिंदे, कारखाना आजी माजी संचालक, जिल्हा सहकारी बँक संचालिका अनुराधा नागवडे, दीपक नागवडे, पृथ्वीराज नागवडे, आदेश नागवडे यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.